नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावकरी मित्र या चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहो. ती म्हणजे इंडिया पोस्टमध्ये आता काही नवीन वॅकन्सीज निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल टॅपला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती नवनवीन व्हिडिओजबद्दल मिळत राहील. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासमोर एक नोटिफिकेशन दिसत आहे स्क्रीनवर. तर हा आहे नोटिफिकेशन मित्रांनो, ग्रामीण डाक सेवक ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल 1. तर हा जो आहे हा नोटिफिकेशन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रतर्फे आलेला आहे आणि त्यासाठी पोस्टाच्या काही नवीन जागा निघालेल्या आहेत. तर त्या सर्व जागांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, रजिस्ट्रेशन करण्याची जी ऑनलाईन डेट आहे ती असणार आहे 10/2/2025 ते 3 मार्च 2025 पर्यंत ह्या जागा तुम्ही भरू शकता. आणि त्याच्यात काही चुकीचा झाला असेल तर 6/3 ते 8/3/2025 पर्यंत तुम्ही चुका दुरुस्त करू शकता फॉर्ममधल्या. तर बघा, त्यामध्ये किती पोस्ट आहेत. एक ब्रांच पोस्ट मॅनेज मास्टर म्हणून आहे, ब्रांच पोस्ट मास्टर, आणि दुसरी म्हणजे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर आणि तिसरी डाकसेवक. तर अशा तीन जागा त्या ठिकाणी तुम्हाला आहेत. तर त्या ठिकाणी बघा, BPM म्हणजेच त्यांचा पगार असणार आहे 12,000 ते 29,380 पर्यंत आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर किंवा डाकसेवकचा पगार असणार आहे 10,000 ते 24,470 पर्यंत. एज लिमिट आहे 28 वर्ष, 18 वर्ष ते 40 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. तर OBC, ST, SC, OBC, EWS, PWD यांच्या रिलॅक्सेशन एज या ठिकाणी दिलेलं आहे. मी ही PDF आहे ती कमेंटमध्ये तुम्हाला तिथे घालणार आहे, तुम्ही तिथनं ही वाचू शकता. तर बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजेच आतापर्यंत ज्या प्रकारे इथे जागा निघालेल्या आहेत 10वीच्या बेसवर, तशाच प्रकारच्या इथे जागा असणार आहेत. तुम्हाला कम्प्युटर नॉलेज, सायकलिंग आणि ॲडिक्वेट मीन्स ऑफ लिव्हूड अशा प्रकारचा नॉलेज असायला हवा. ठीक आहे. आता त्या ठिकाणी बघूया, हे जे आहे कॅटेगरी वाईज याला कॅटेगराईज केलेलं आहे. BPM म्हणजे ABPM डाकसेवक आहे, low vision, categories of disability suitable for the GDS. कोणत्या कोणत्या कॅटेगरीज आहेत डिसेबिलिटीच्या, म्हणजे अपंगत्व लोकांना सुद्धा इथे काम करण्याची संधी मिळणार आहे. तर ते कशा प्रकारचे असणार आहे? लो विजन असला तरी चालेल, डीफ असेल म्हणजे बहिरेपणा असला तरी चालेल, hard of hearing, one arm one leg, leprosy, तर अशा प्रकारच्या गोष्टी इथे चालणार आहेत.
चला, आता नेक्स्ट बघूया आपण. या ठिकाणी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत. Marksheets, identity proof, caste certificate, PWD certificate, EWS, transgender certificate, date of birth proof आणि मेडिकल ऑफिसरच्या हे मेडिकल सर्टिफिकेट. तर अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे लागणार आहेत. तर हा तुम्ही फॉर्म लवकरात लवकर भरण्यास सुरू करा. 3 मार्चपर्यंत तुम्हाला वेळ आहे फॉर्म भरण्याची. अप्लिकेशन फी तीच असणार आहे 100 रुपये आणि फोटोज तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे 50 KB ते पण not exceeding 50 KB आणि सिग्नेचर जी असणार आहे 20 KBच्या वर असायला नको. तर अशा प्रकारचा हा तुम्हाला इथे दिलेला आहे. तर list of local languages for GDS engagement हे सुद्धा इथे दिलेले आहे. महाराष्ट्र, गोवा, कोकणी, मराठी. तर अशा प्रकारच्या हे सगळी माहिती तुम्हाला या PDFमध्ये दिली आहे. तुम्ही वाचून हे फॉर्म भरणे सुरू करा. तर अशा प्रकारे आपण माहिती घेऊन येत असतो मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल टॅप नोटिफिकेशनला टाईप करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.